उत्तर सोलापूर तालुक्यातील मार्डी येथे दिनांक सतरा डिसेंबर रोजी दुपारी दीडच्या सुमारास रिक्षाच्या कारणावरून विकास परमेश्वर जाधव व परमेश्वर जाधव या दोघांना सतीश अनिल गंजे व प्रवीण प्रकाश गोडसे या दोघांनी मिळून दगडाने व काठीने मारहाण केली. त्यात ते दोघे जखमी झाले. ते जखमी अवस्थेत सिव्हिल येथे उपचार घेऊन तेथून तालुका पोलीस स्टेशन येथे फिर्याद दाखल करण्यासाठी गेले असता त्यांना फिर्याद मागे घे म्हणत जीवे ठार मारण्याची धमकी दिली असल्याची माहिती जखमींनी माध्यमाशी बोलताना दिली.
नमस्कार, मी विकास परमेश्वर जाधव, राहणार मार्डी. सतरा बारा दोन हजार चोवीस दुपार दीड वाजता रिक्षाच्या कारणावरून सतीश अनिल गंजे आणि प्रवीण प्रकाश गोडसे या दोघांनी मिळून मला मारहाण केली आणि माझे वडील तिथे साईडला बसले असताना असताना भांडण लागलेले बघून वडील मध्ये सोडवला असताना सतीश गंजे आणि प्रवीण गोडसे या दोघांनी आम्हाला दगडाने काठीने मारहाण केली आणि मारहाण करून माझ्या डोळ्याला डावा डोळा लागला आणि वडिलांच्या पण डावा डोळा लागला, रगत आलंय आणि पाठीवर सुद्धा मारहाण झालेली आहे. आणि तिथून आम्ही मारहाण झाल्यानंतर मी आणि वडील सोलापूरच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गेलो. तिथं जाऊन सिव्हिलमध्ये उपचार घेतले. तिथे काय असेल, छातीला मारा लागलाय, तिथे एक्सरे काढले, डोळ्याला हाताला मार लागले तिथे एक्सरे काढले आणि त्यानंतर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये तिथं गुन्ह्याची नोंद केली आणि त्यानंतर सोलापूर तालुका पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तिथे सुद्धा आम्ही गुन्ह्याची नोंद केलेली आहे. तर तिथून तिथे सुद्धा सतीश अनिल गंजे आणि ते सात सात जणांनी येऊन आम्हाला तिथं कंप्लेंट मिटवून घे, कंप्लेंट करू नका असं त्यांनी सांगितलं. पण आमच्यावर अन्याय झाला, त्यामुळे आम्ही काही कंप्लेंट माघार नाही घेतली. कंप्लेंट तिथं पण केलेली आहे केले आणि कंप्लेंट माघार घेण्यानंतर मारहाण करतो, जीव मारतो, गाडी चालू देत नाही असं त्यांनी आम्हाला धमकी सुद्धा दिलेली आहे आणि ह्या दोघांपासून आम्हाला जीवाला धोका आहे.
तुमचं नाव काय काका?
परमेश्वर रंगनाथ जाधव.
आणि काय झालं तुमच्या सोबत, काय झालंय?
म्हणजे काय, मी सोडवायला गेलो म्हणून त्याने म- मारलं दगडाने, काठीने.
याच्या आधी तुमचं काही भांडणं झालं होतं का त्यांच्याबरोबर? जे दोघं तिघं लोक आहेत ते त्यांच्याबरोबर काय आधीचे काही तुमचा काही झगडा होता का?
त्यांचं काय नाही.
त्याच्याबरोबर काय झालं नाही, भांडण नाही. हे प- पहिली वर्षच आहे.
पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदा.
मग आता सध्याला तुमची काय मागणी आहे?
आमच्या मागणी जे आम्हाला जे जेवढे जबर मारहाण झाले आहे त्यानुसार पोलीस स्टेशनने त्यावर एफ आय आर फाडायला पाहिजे, त्यावर कारवाई करायला पाहिजे. आणि त्यांच्या तीन चार गाड्या चालू आहेत आणि त्यावर कुठले कागदपत्र नाहीत किंवा काही इन्शुरन्स पासिंग काय त्यांची सुद्धा नाही, तरी पण ते गाडी चालू आहेत. आणि तालुका पोलीस स्टेशनवाले गाड्या आणून लावून म्हणतात मला, किंवा त्यांच्या गाडीत जमा त्यांच्या गाडीत जमा होत नाही तर मला जाऊन लावून म्हणतात, असंच फोन येते तालुका पोलीस स्टेशनमधून.
हे मुलगा माझा हे पुण्याला राहतोय आणि हे माझे जीवाला धोका आहे. इथं आहे मालकीने मी पोरगी इथं मी राहतो. हे आमच्या जीवाला धोका आहे. हे यांच्यापासून आम्हाला धोका आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.